भारतीय Cricket संघाचा माजी कर्णधार रोहित शर्मा याने आपल्या एका चाहत्याला 4 कोटी रुपये किमतीची लंबोर्गिनी उरुस ही कार भेट दिली आहे. ही गाडी रोहित शर्माच्या वन डे क्रिकेटमधील ऐतिहासिक 264 धावांच्या इनिंगच्या स्मरणार्थ खास क्रमांकासह होती. ही गाडी आधी रोहित शर्माकडे होती आणि स्वतःची तीच गाडी रोहित शर्माने या विजेत्याला दिली आहे. हा प्रसंग ड्रीम इलेव्हन फॅन्टसी लीग स्पर्धेचा भाग होता, ज्यात विजेत्याने ही अनोखी भेट मिळवली. रोहित शर्माने स्वतःची गाडीची चावी त्या विजेत्याला दिली. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर खूप व्हायरल होतोय. ही एक भेट केवळ स्पर्धेचा भाग नसून रोहित शर्माच्या उदात्ततेचे आणि चाहत्यांप्रती असलेल्या प्रेमाचे प्रतीक आहे. अशा गोष्टींमुळे त्यांच्या लोकप्रियतेत आणखी भर पडली आहे. रोहित शर्मा हा चाहत्यांचा खूप आवडीचा क्रिकेटर असल्यामुळे आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवावे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.